मार्गातून आलो, ते आम्हाला मशीन एवढे बेस्ट वाटलं ना की असं मशीन आम्हाला कुठे मिळू शकत नाही. तिचे एक नंबर आहे, त्याचे काही
काही म्हणजे
आहे.
नादच नाही.
ओके,
चालवण्यात काही कुठलाही धोका होऊ शकत नाही.
एक एखादा एखादा लहान मुलगा सुद्धा चालू शकतो पाचवी सहावीतला.
चालू. शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता की यामध्ये आपल्या दोन व्हिडिओ चालू आहेत. एका व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता की आपलं मशीन कसं ऑपरेट होतंय, ते कसं काम करते ते दाखवत आहेत. आणि दुसरीकडे आपले हे पाचवीचा हा मुलगा आहे, तो मशीन आपलं ऑपरेट करतोय. म्हणजे हे मशीन ऑपरेट करायला किती सोपं आहे असे ह्या दोन व्हिडिओ आपल्या चालू आहेत. अशा प्रकारे मशीन हँडल करायला अतिशय सोपं आहे. त्यामध्ये आपले चौऱ्याहत्तर वर्षाचे कस्टमर आहेत, ते सुद्धा हे मशीन ऑपरेट करतात. आणि आपला आता हा पाचवीचा मुलगा आहे, तो सुद्धा त्याचे वडील त्याच्यासोबत आहेत, त्याचे वडील त्यामध्ये व्हिडिओ घेत आहेत आणि त्यामध्ये आपला हा मुलगा ऑपरेट करत आहे. सांगण्याचा उद्देश एवढाच आहे की यामध्ये आपलं मशीन हँडल करायला अतिशय सोपं आहे. त्यामुळे लहान मुलांनी हे मशीन ऑपरेट करताना त्यामध्ये आपली वडीलधारी माणसं आहेत का, त्यांना सोबत घेऊन ऑपरेट करावं अशी मी त्यांना कंपनीच्या वतीनं विनंती करतो. अशा प्रकारे कसं वाटलं हे मशीन आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि हा power weeder खरेदी करण्यासाठी स्क्रीनवर जो नंबर येतो त्यावर संपर्क करून तुम्ही आपलं मशीन बुक करू शकता. लाईव्ह डेमो पाहिजे असेल तर कंपनीला व्हिजिट सुद्धा देऊ शकता आणि सबसिडीचा फायदा सुद्धा घेऊ शकता.
आपलं diesel engine seven H P Agrineer कंपनीचं हे शेतकऱ्यांसाठी चांगला फायद्याचं आहे, चांगल्या प्रकारे काम करते.
आपलं सेव्हन एच पीचं डिझेल इंजिन शेतकऱ्यांच्या कसं फायद्याचं आहे हे कस्टमरने तुम्हाला त्यांच्या तोंडून सांगितलं. अशा प्रकारच्या अपडेट आणि हा power weeder खरेदी करण्यासाठी स्क्रीनवर जो नंबर येतो त्यावर संपर्क करा आणि आपल्या Agrineer कंपनीला आपली सेवा करण्याची नक्कीच संधी द्या. लवकरच भेटूया एका नव्या व्हिडिओसोबत. जय जवान, जय किसान.